एक मोठा प्रकल्प आपल्या गावात आला, या प्रकल्पामुळे आपल्या गावातल्या लोकांना रोजगार मिळेल, या प्रकल्पामुळे आपल्या तालुक्यातील गावांना वीज मिळेल, या प्रकल्पामुळे आपल्या परिसराचा विकास होईल, अशा प्रकारची भावना निश्चित स्वरूपात संतोष अण्णा देशमुख यांच्या मनामध्ये होती. त्यांनी जागा मिळवून दिली त्या कंपनीला. त्या कंपनीला काम सुरू करण्यासाठी सर्व ते सहकार्य त्यांनी केलं. त्यांच्याच गावातला सोनवणे नावाचा इसम त्या ठिकाणी वॉचमन होता. या वॉचमन असणाऱ्या सोनवणे नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी हे गुंड आले. या गुंडांनी त्या कंपनीला खंडणी मागितली. त्या कंपनीला सांगितलं की तुम्ही काम बंद करा, आम्हाला 3 कोटी रुपये दिले पाहिजेत तरच या तालुक्यात या जिल्ह्यात तुम्हाला काम करता येईल, नसता या जिल्ह्यामध्ये आमच्या परमिशन शिवाय एकही रुपयाचं काम कुणी करू शकत नाही, अशा प्रकारची धमकी देण्यात आली. त्या वॉचमनने सांगितलं, तो बिचारा त्याचा काम केवढं, त्याचं काम जेवढं होतं तेवढा पुरता त्यांनी सांगितलं की मी अधिकाऱ्यांना बोलतो आणि त्यांनी परमिशन दिली तर तुम्हाला मध्ये जाऊ देतो. त्याला मारहाण करण्यात आली आणि या मारहाणाची कुंदून या ठिकाणी सरपंच संतोष अण्णा देशमुखांना लागली. त्यांचं कर्तव्य होतं, माझ्या गावाचा नागरिक आहे, माझ्या गावातला प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टचं संरक्षण करणं, माझ्या गावातल्या नागरिकाचं संरक्षण करणं, यासाठी संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी गेले, भांडण सोडवलं आणि या ठिकाणी भांडण सोडवल्याचा राग येऊन नंतर 2 दिवसामध्ये संतोष अण्णा देशमुखाचं अपहरण झालं. अपहरण करून 8-10 लोकांनी या ठिकाणी लोखंडी रॉडने मारलं, वायरने मारलं, गॅसच्या पाईपने मारलं, कत्तीने मारलं, तलवारीने मारलं. अशा प्रकारचा निर्घृण खून सतत 1-1.5 तास संतोष अण्णा देशमुखावर हे लोक वार करत होते. आपणही घटना बघितल्या, आपणही रोज पेपरला वाचतो, आज खून झाला, उद्या कुणाला तरी कुणी ढकलून दिलं, कुणी कुणाला गोळी घातली, कुणी कुणाच्या डोक्यात घाव घातला आणि तो व्यक्ती मरण पावला. परंतु 2 तास अमानवीय छळ या ठिकाणी या नराधम लोकांनी त्या ठिकाणी केला आणि अशा नराधमांना शिक्षा देण्यासाठी आपण या ठिकाणी आजचा हा मोर्चा काढलेला आहे. परंतु मला या ठिकाणी सांगायचं की एवढा क्रूरपणा, क्रूरतेचा कळस या लोकांनी घातला. सतत 2 तास त्यांना ते 200 ते 250 वार त्यांच्या शरीरावर करत होते. 3 ते 3.5 लिटर रक्त त्यांचं या ठिकाणी गोठलं होतं. यावरून लक्षात घ्या किती वेदना संतोष अण्णाला झाल्या असतील. तेवढ्याच वेदना मला देशमुख कुटुंबियांना सांगायचंय की या महाराष्ट्राला झाल्या, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांना, माता भगिनींना अश्रू या ठिकाणी अनावर झालं होतं. सगळ्यांनाच या गोष्टीचा त्रास झाला. त्यामुळे आपल्याला मला या ठिकाणी सर्वांना विनंती करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, हा मोर्चा कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. हा मोर्चा या क्रूर पद्धतीने हत्या करणाऱ्या नीच प्रवृत्तीच्या विरोधात आहे आणि निश्चित स्वरूपात आम्हाला विश्वास आहे. या ठिकाणी चौकशी चालू आहे, परंतु आमचं पुन्हा सरकारकडे मागणं आहे की हा एक जो आरोपी राहिलेला आहे त्याला सुद्धा अटक करा आणि या सर्व आरोपींना एवढी जबर शिक्षा द्या की येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रात कुणी खंडणी मागितली नाही पाहिजे, या महाराष्ट्रात कुणी अपहरण केलं नाही पाहिजे, या महाराष्ट्रात कुणी खून करण्याची हिंमत केली नाही पाहिजे. अशा प्रकारची शिक्षा या सरकारने करावी, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं आणि देशमुख कुटुंबियांच्या वतीनं आणि जालना जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही करतो. आणि मी